या, हे बघा, आमचे ड्रायव्हर लोक रिकामी टायमामध्ये गोट्या खेळायलेत. गोट्या गोट्या. अरे, तुम्हाला गोट्या खेळता येतात का?
बोट बोट खाली.
हे पहा.
खाली खाली ठेव.
अरे.
माग माग माग.
याच्या गोट्या काढून खेळायला पाहिजेत हा.
बोट खाली ते.
तू ह्या गोट्या काढायला पाहिजेत आणि खेळायला पाहिजेत हा. खेळ खेळ गोट्या. कोण कोण लहानपणी गोट्या खेळलेले?
सगळ्यात खेळायला तर आम्ही आता खेळायला.
मास्तर, तुम्ही गोट्या खेळलेला?
काय मी गोटे खेळायला.
तुमच्या गोट्या कुठं?
या खाली येतो.
खाली, हा, म्हणजे खाली म्हणजे रिंगणात आहे ना, रिंगणात. तू ह्या गोट्या कुठं रे? कुठं? हा, रिंगणात सगळ्याच्या. किती गोट्या तुया? दोन द्यायच्यात. अरे वा, बाकीच्या सगळ्या निघल्या. आणि ह्या आमचा ड्रायव्हर आहे, याला तो गोट्याच नाहीत. इकडेही याला तो गोट्याच नाहीत. याच्या गोट्या सगळंच गायब आहे. हा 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 तो ह्या तुला जणू लय नियम असल्यावानी दिलीवूनच उडवायला तू.
आलं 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 का?
मी म्हणलं आंबल्याला नियम असन, तुला तर नाहीच.
याच्या गोटे लक्षातच भुगा आपला इकडे.
हा, उडवा मास्तर. मास्तर लाख्याची गोटी उडवायला लागलेत. हा, उडवली का?
आलं अमोल तुला आलं आलं अरे.
काय उडवायला गोट्या? अरे, तुमच्या गोट्या जागेवर नाही राहिल्या.
ते आलं मधलं. आ, ते मायला मधलं. भास्कर.
उडीव. उडीव.
भास्कर लगेच आउट झाला रे.
भास्कर आउट झाला. भास्कराला असे बी गोट्या नाहीत. भास्कराच्या गोट्या नेल्या.
ए, थांब. मी सरक सरक दिसतंय मी.
आईला काय इकडून खेळ.
हा, गोट्या.
सरक.
डबल टच का उडवलं? वा, आमच्या मित्रांनी एका जणाची गोटी मारली. वा वा वा. गोट्या. दादा, कसे गोट्या खेळत आहेत हे लेकर? तुम्ही खेळल्यालात लहानपणी?
याच्यापेक्षा भारी.
याच्यापेक्षा भारी. हे तर काहीच नाही.
ओरिजिनल गोट्या काढीत होती ते.
हा.
लाखे गेला.
लख्या गेला. लय दिवसाच्या नंतर खेळायला म्हणून तो या गोट्याला हात जरा सटकायले.
भास्कर उड्या.
भास्कऱ्या उड्यो. तू होत नाही उडत. गोट्या उड्यो. तुला तर काय कामाचा नाहीस रे तू, कलंकस.
तू लगेच तिथे जागेवर.